सभी रहिवासियों से ये प्रार्थना करते हैं कि कृपा करके जल्द से जल्द आ जाएं। फ्लैग होस्टिंग का टाइम हो चुका है, हम लेट हो रहे हैं, कृपा करके आ जाइए।
Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर सुरुवातीचं बघून तर तुम्हाला माहितीच असेल की व्हिडिओ कसला आहे. तर हा आहे 26 जानेवारीचा व्हिडिओ. काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे थोडा उशीर होत आहे मला, थोडा म्हणजे बरंच 8 दिवस झाले. तर व्हिडिओ माझा नाही आला. तर बनवून तर झाला होता, पण व्हॉइस ओव्हर मला हो म्हणजे रेकॉर्ड होतच नव्हतं, काय झालेलं. तर त्यानंतर आता इथे बघा, हे जे आहे जेंट्स, त्यांनी ध्वजारोहणाची तयारी करत आहे. ते मस्त आतमध्ये फुलांच्या पाकळ्या वगैरे भरल्या त्यांनी आणि आता त्याला छान असं त्याची छानपैकी घडी करून वरती ते बांधणार आहे आणि नंतर फडकवणार. तर हे तर सगळ्यांना माहितीच असेल कसं असतं, पण मी आज तुम्हाला दाखवते. बघा असं करतात तयारी. तर सगळ्यांनी व्हाईट शर्ट वगैरे आणि इथे बघा जे झेंडावंदनाचा जो जो स्तंभ आहे तर त्याला छानपैकी लाईटिंग लावलेली आहे तिरंगा कलरची. आणि इथे लेडीज सगळ्या सज्ज, <coughs> सॉरी, फोटो वगैरे काढायला, व्हिडिओ करायला सगळ्या मस्त बसलेल्या आहे. बघा कशा हाय बाय करतात, काही सांगावं लागत नाही, आमच्या लेडीजला खूप हुशार आहेत. तर हे बघा इथे सगळ्या बसलेल्या आणि सगळ्या आलेल्या सोसायटीतनं, कारण येताच 15 ऑगस्टला सुद्धा सगळ्या उतरतात. पोरं तर खूपच अगदी जोमाने बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर जेंट्स पण सज्जच आहे. तर आता थोड्या वेळाने ध्वजारोहण होणार आहे. तर अशा प्रकारे म्हणजे ॲक्च्युली हे असं काय असलं तर सगळे सोबत येतातच आणि खूप मजा येते मस्तपैकी. म्हणजे भेटीगाठी पण होतात, नाहीतर जो तो ज्याच्या त्याच्या कामात असतं. आणि पोरंसुद्धा एकमेकांचे भेटतात, पोरं तर भेटतात.
पनवेल महानगरपालिकेचे नगरसेवक आणि मुकादमताई यांचंही आगमन आपल्या सोसायटीमध्ये झालेलं आहे. त्यांचंही आपल्या सोसायटीच्या सर्वांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. कमिटीचे अध्यक्ष माननीय ठाकूर साहेब, कश्यपा साहेब आणि कमलजी हे त्यांचं स्वागत करतील आणि त्यांना ध्वजावंदनासाठी आणि ठाकूर साहेब दोघांचे सोसायटीतील ध्वजावंदनाची पूजा माननीय ठाकूर साहेब आणि मुकादम साहेब यांच्या
पुढे जाऊन करा ना एकदा. पुढे जाऊन करून या ना जराशी.
नाही, राहू द्या, दिसतंय.
हस्ते होत आहे. त्याच्यानंतर ध्वजावंदन होईल.
सबके लिए विश्राम होंगे, विश्राम। सावधान। झंडे के लिए सलामी देंगे, सलामी दो। जनगण मन
अधिनायक जय हे भारत
माता की भारत माता की वंदे वंदे
जय, जय, मातरम, मातरम. त्यानंतर इथे सगळे जेंट्स आपले फोटोज व्हिडिओज करत आहे आणि त्यानंतर लेडीज तर लगेच तयार झाले आहे बघा सगळे ते फोटो काढायला पण, म्हणजे झेंड्यासोबत आपला झेंडा फडकवला आहे आणि मग त्याच्या खाली उभं राहून आम्ही दरवर्षी जे की फोटो व्हिडिओ करतोच. तर यावर्षीसुद्धा तसंच आधी जेंट्सचं झालं, यावेळेस उलटं झालं, लेडीज फर्स्ट नाही जेंट्स फर्स्ट आणि नंतर मग लेडीज जमा झाल्या. तर लेडीज बघा किती साऱ्या आहेत, सगळ्या आलेल्या आहेत. खूप मजा येते असं काही असलं तर. मजा म्हणजे ॲक्च्युली हे पण होतं आणि ते पण होतं आपल्या देशाचं. त्यानंतर इथे भारत मातेची पूजासुद्धा होते. फोटो ठेवतोच आम्ही दरवेळा, 15 ऑगस्टला पण आणि 26 जानेवारीला पण. आता इथे सगळ्या लेडीज एक लाईनमध्ये उभे राहिलेल्या आहेत आणि सगळ्या भारत मातेची पूजा करणार म्हणजे करणारच. हे बघा लाईन. आता मी पण करून घेत आहे. तर माझा पिक्साला व्हिडिओ आलाच नाही.
या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
लहानपणीची आठवण.
Thank you sir, thank you.
आपल्या आग्रहास्तव मी आज दोन शब्द बोलत आहे. आज ही सोसायटी म्हणजे आमचं एक माहेरघर आहे आणि आजच्या या कार्यक्रमासाठी मी आत्ताच ताईंना सांगितलं की सर्वच सोसायटीतल्या सर्वच महिला खाली आल्या आहेत, म्हणजे खरोखर आपल्याला देशाचा अभिमान आहे आणि हा देशाचा अभिमान असाच टिकवायचा असेल तर नक्कीच आपण एकजुटीने राहणं अत्यंत गरजेचं आहे. येणाऱ्या काळात सर्वांना शुभेच्छा देऊन माझा जो महिलांचा कार्यक्रम आहे, आता ताईंशी चर्चा केली मी की 8 मार्चला आपला जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी यायचं आहे. सगळ्यांना मी आमंत्रण देणारच आहे, परंतु नेहमीच ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार जोरात केला जातो, तर आता आपण वेगळा जरा कार्यक्रम ठेवला आहे. तर 58 वर्षाच्या ज्या वरच्या वयाच्या
आता त्यानंतर इथे जेंट्सचं सुद्धा काहीतरी भाषण चालू आहे. तर त्यानंतर नाश्ता. तर इथे नाश्त्यामध्ये समोसा, चटणी वगैरे ठेवलेलं, जे की दरवेळा असतंच, पण वेगळा नाश्ता होता यावेळेस. आणि दरवेळा म्हणजे वेगळा वेगळा असतो.
वा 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 वा, आम्हाला सोडून डायरेक्ट प्यायचं. नवीन पद्धत समोसा खायची.
जहां दान दान पर।
नाश्ता वगैरे झाल्यावर आम्ही जवळच मंदिर आहे गेटच्या बाहेरच देवीचं, तर आम्ही तिथे दरवेळा जातोच. आणि इथे सुद्धा दर्शनाला आम्ही सगळ्या मैत्रिणी आलेलो आहेत अगदी. तर तिथे सुद्धा आम्ही फोटोज वगैरे काढले, व्हिडिओज काढले, म्हणजे हे करताना ते तर आहे.
जय माता की जय श्रीराम. हात तरी वरती करा. जय जय श्रीराम. मीरा, मुंह में लड्डू डाल के आई.
तर आम्ही फोटो काढायला मंदिरातल्या आंटीलाच, म्हणजे पूजा करतात त्यांनाच मोबाईल दिलेला आम्ही, त्यांनीच केलेले आहे. त्यानंतर संध्या
महापूर्ती जय देव जय देव लवरते विक्राळ ब्रह्माणी देश कंठत्तरात्रंडी लावण्य सुंदर हस केवा तेथून निर्मजळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकर स्वामी शंकर आरती ओम भावरती ओम तुझ कर्पूर गौरा जय देव कर्पूर गौरा गौरा नेवी दिशा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा उपदेश उधळण शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे उम्मा वेंधळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओम भावरती ओम तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथय पैके त्या माझी औचित सापडले तेव्हा आसू पाहुणा प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओम भावरती ओम तुझ कर्पूर गौरा जय देव जय. जाग्यामणपणी भरा सुंदर मदनारी पंचानन मनमोहन जनी शोधकारी शतकोटीचे बीज भासे हे चूर्ण प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायणा. प्रसादी सुनी पती भेटीला कलावती गेली शोभ तुझा होताची नौका ते ते बुडाली. अंगद जापर याते हे दुःख स्थिती आले मृत्वाता शतपुत्रांची ही करणी पसरली. पुनर्पी पूजून प्रसाद ग्रहण करता तक्षणी बंधन हे कुटते राजा रंग समानून पाव श्रीपती. जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा पंचारती वाळू श्रीपद तुझ भक्ती भावा पंचारती वाळू श्रीपद तुझ भक्ती भावा.
संसारम सुखम भवसु. श्री सत्यनारायण देवताभ्यो नमः. सर्व संसारम सुखम भवसु. जोडी नाव घेते ऐका.
जोरात हा?
जोरात जोरात घ्या. माईक आहे ना, देतो ना.
हां.
हॅलो, पूजेला बसले जोडी नाव घेते ऐका सगळ्यांनी.
मेथीची भाजी आवडत नाही आम्हाला.
वर्ष महिने असतात 12, ज्योतिर्मय जीवनात झाले आनंद सारा.
वा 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 वा.
ताई तुम्ही घ्या. मस्त जुळवलं एकदम. नवीन काहीतरी ऐकायला मिळालं.
चांदीच्या वाटीत खडीसाखरेचे खडे, सौरभरावांचे नाव घेते देवापुढे.
जवळ. अरे वा वा.
बस.
छत्रपती शिवाजी राजांनी राज्य केलं शक्तीपेक्षा युक्तीने.
सध्या पटापट
हनुमंतरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
वा वा वा.
ताई ते जेवणाचं ताट बाजूला ठेवा.
हो हो हो.
ताटावर झाकण पण ठेवा.
हा.
पडणार नाही झाकण आहे त्याचं.
तर इथे सत्यनारायण पूजा पूर्ण झालेली आहे आणि मी पूजा करत आहे. जसं की सोसायटीमध्ये एखादी नवीन जोडपं असलं त्यांना सत्यनारायणाच्या पूजेला संध्याकाळी बसवतात आणि बायकांचंसुद्धा हळदी कुंकू असतं त्याच वेळेस. त्यांची पूजा झाल्यानंतर त्यांनी सगळ्यांचा आशीर्वाद घेतला, नाव पण घेतलं, तुम्ही ऐकलं असेल, नवीन जोडीच होती ती. त्यानंतर हळदी कुंकू बायकांचं, तर कोणी हळदी कुंकू लावतं आहे, कोणी हातात फूल देतं आहे, कोणी लाडू देतं आहे आणि कोणी जसं की वाण असतं हळदी कुंकूचं ते देतं आहे. तर बॅग्स दिलेल्या सगळ्यांना. आता मी दाखवते तुम्हाला कशा बॅग्स आहेत ते. तर हे बघा सगळ्यांच्या हातामध्ये दिसत आहे, पण सगळे म्हणतात मला हा कलर, मला हा कलर, मला हा कलर. खूप गोंधळ झालेला होता. तर असं आहे. हे बघा ह्या बॅग्स दिलेल्या सगळ्यांना, जे की दरवेळा काही ना काही नवीन असतंच आणि हळदी कुंकू दरवर्षी असतंच लेडीजचं, म्हणजे सत्यनारायण पूजा झाल्यानंतर. आता इथे या ननंद भाऊजाया सख्या, तर यांचं हळदी कुंकू बघा. आणि आता मलासुद्धा लावते ती, मीच राहून गेली होती, सगळ्यांचं झालं होतं कारण मी व्हिडिओ शूट करत होती, तर मी राहिलेली. नंतर मग आम्ही दोघांनी केलं. तर आता हे बघा बाया बसले. इस पे मॅच हो गया.
अरे बापरे.
त्यानंतर सगळ्यांनी आपापल्या बॅग घेऊन बसलेल्या आहे आणि दाखवत आहे की आम्हाला ही बॅग भेटली, हे बघा. तर बाया खूप आतुरतेने म्हणजे बसतात, आतुरतेने नाही तर खूप हौशीने बसतात व्हिडिओज वगैरे काढायला पण. आणि हा एकत्र जमलं की तर तुम्हाला माहिती मज्जाच येते. हे बघा गप्पा गोष्टी, लक्षसुद्धा नाही आहे मी व्हिडिओ काढते आहे, तर नंतर गेले लक्ष, वा वा. तर हे बघा असं असतं ते. तर ह्या बॅग्स दिलेल्या जे की खूप छान आहे, म्हणजे एक आपण एक दिवसासाठी कुठे गेलं तर त्याच्यात बरोबर एक दिवसाचे कपडे येतील असे बॅग्स दिलेले आहे. आणि कामाचीच वस्तू म्हणजे असेच द्यायला पाहिजे ॲक्च्युली, खरं तर कामात पडेल अशी. आणि आता हिला बिचारीला सगळ्यांना हळदी कुंकू लावायला सारखं सारखं उठावं लागतंय. आणि हा बालकृष्ण बघा, हा खूप छान दिसत होता. त्यानंतर इथे आहे लेडीजचं संगीत खुर्ची, जे की म्युझिक चेअर म्हणतात त्याला. तर आता बघा, मी तर मध्येच मला हे होऊन गेलं, खुर्ची भेटलीच नाही तर मी बाहेर निघाली. आणि इथे याच्यात ओळखा मी कुठली आहे तर. तर बघा असं म्युझिक चालू आहे आणि इकडे डान्स पण चालू आहे म्युझिक करता करता. तर माझा 6-7 नंबरवर मी आऊट झालेली, बाहेर निघालेली. काय हरकत नाही, पण एक एन्जॉय झालं, लहानपणीची आठवण झाली. आणि आता ह्या दोघीच राहिलेल्या, ह्या बघा किती धावताय मस्त. तर यातली जी आहे ती ऑरेंज साडीवाली फर्स्ट आली आणि सेकंड, तर दोघांनाही लास्टमध्ये गिफ्ट मिळालंच. तर फर्स्ट सेकंडला मिळतंच. पोरांचे पण दुपारी गेम्स वगैरे होतात, त्यांचेसुद्धा फर्स्ट सेकंड नंबर असतात. आणि इथे आता जेवायची तयारी, गेम्स वगैरे झाल्यानंतर जेवण. तर जेवणामध्ये पापड वगैरे आहे फ्राय केलेले, म्हणजे जे की आपण ते फ्रायम्स सॉरी कट कुठे तसंच म्हणतात. तर हे जे आहे जिरा आलू आणि राईस, डाळ, जिलेबी होती स्वीटमध्ये. त्यानंतर ही बघा हिला किती भूक लागलेली. तर सगळे बघा जेंट्स वाढायला तयार, लेडीजला एक दिवस आयतं खायला मिळालं तर खूप छान वाटतं. पुरी वगैरे होती, भात होता, लोणचं. आणि इथे लहान पोरांचे आता डान्स चालू आहे. आणि हे झालं म्हणजे हे 12 वाजेपर्यंत चालतं, त्यानंतर प्राईज वगैरे देतात. आणि हे बघा किती गोड डान्स करते, पण नंतर तिला काय झालं ना, तर ती रडायलाच लागली थोडंसं डान्स करत केल्यानंतर. काही काही पोरं अगदी बिनधास्त केलं आहे बघा, किती मस्त करतायत ते. आणि मी आवाज अगदी म्हणजे मला कॉपीराईट येईल म्हणून मी नाही ठेवला. आणि यांनी आता म्हटलेलं कृष्ण दामोदरम अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम जानकी नारायणं जानकी वल्लभम.
केशवं
त्यानंतर सोसायटीचे एक मेंबर होते, तर त्यांचा बड्डे होता त्या दिवशी, तर त्यांचा बड्डेसुद्धा सेलिब्रेट केलेला केक वगैरे कापून. आता इथे प्राईज वगैरे जायचं तयारी चालू आहे. त्याच्या आधी मी म्हटलं थोडंसं काहीतरी आता आपल्या देशभक्ती गीतवर करावं थोडंसं.
दुनिया एक दुल्हन
ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया. ये मेरा इंडिया, ये मेरा India, I love my India, I love my India.
त्यानंतर फर्स्ट प्राईज मिळालं हिला संगीत खुर्चीमध्ये. फर्स्ट आणि सेकंड असं मिळालेलं आणि मला पण मिळालेलं. मी फर्स्ट टाईम केलेलं, तर खूप छान वाटलं सगळ्यांना. आणि इथे आम्ही आलेलो आहे रात्रीच्या 12:30ला आईस्क्रीम खायला. तर कार्यक्रम वगैरे आटोपल्यावर आमची इच्छा झाली सगळ्यांची आईस्क्रीम खायला. तर एवढ्या रात्री आम्ही आलो आणि नशीब एक मिळालं. एक भैयाचं चालूच होतं दुकान. तर आईस्क्रीम खाऊन झाल्यावर आम्ही कुल्फीसुद्धा खाल्ली एवढं थंडीचं आणि घरी गेलो. तर कसा वाटला तुम्हाला हा छोटासा, छोटासा तर नाही पण तरी पण 15 मिनटाचा व्हिडिओ झाला आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत. कसं वाटलं नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लेट आल्याबद्दल सॉरी. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. आणि ह्यामध्येच आम्हाला भेटलेल्या मग तर त्यांना म्हटलं खा कुल्फी आता तुम्हीसुद्धा.